नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. न्याहाळोद येथील ओम श्री इच्छापूर्ती गुरुदत्त जयंतीनिमित्त झाले विविध कार्यक्रम. नगर येथे 6 महिन्यापासून पिण्याचे पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया जात आहे, याला जबाबदार कोण? शिंदखेडा तालुक्यातील गोराणे गावातील सैनिक श्री गणेश दुर्योधन कदम यांच्या सेवानिवृत्तीचा झाला कार्यक्रम. जळगाव जामोद गावातील महिलेवर अत्याचार करून खून करणाऱ्यांना फाशी द्यावी म्हणून दिले निवेदन. न्याहाळोद येथील ओम श्री इच्छापूर्ती गुरुदत्त जयंती निमित्त यात्रा महोत्सवाचे आयोजन आरोग्य चुनीलाल संतोष रोकडे यांनी केले असते. सकाळी 8 ते 10 गुरुदत्त यांच्या मूर्तीचा रुद्राभिषेक, 10 ते 11 माऊली महिमा हरिपाठ, 11 ते 11:30 श्री दत्त महाराजांची पालखी सोहळा, 11:30 ते 12 दत्त महाराजांचा जन्मोत्सव महाआरती, 12 ते 12:30 सन्माननीय व्यक्तींचा सत्कार सोहळा, 12 ते 3 महाप्रसाद भंडारा, सायंकाळी 6 वाजता आरती आणि 8 ते 10 कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. सन 2007 पासून श्री दत्त मंदिर बांधून सुरुवात झाली आहे. या मंदिरासाठी कलाने बापू यांनी 10 लाख रुपये शासनाकडून मंजूर करून पर्यटन स्थळाला मान्यता घेतली आहे. या ठिकाणी पाळणा, नारळ विक्रेते, मिठाई दुकाने असे विविध प्रकारचे दुकाने थाटून यात्रेचे स्वरूप आलेले असते. यावेळी ॲडव्होकेट चुनीलाल संतोष रोकडे, बन्सीलाल रोकडे, हिरालाल रोकडे, प्रकाश पाटील, दिगंबर अहिरे आणि गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित असतात.
नमस्कार, मी चुनीलाल संतोष रोकडे, ॲडव्होकेट, न्याहाळोद गावात आमच्या शेतामध्ये मी दत्तगुरू महाराजांची मूर्तीची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी 2007पासून मी या ठिकाणी दत्तगुरूची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्षी दत्तगुरूंचा उत्सव आम्ही मोठ्या आनंदाने साजरा करत असतो. प्रत्येक वर्षी आम्ही भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करतो. सकाळी दत्त महाराजांचा रुद्राभिषेक करतो, पालखी सोहळा आनंद साजरा करतो, दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा करतो, त्यानंतर भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करतो व रात्री कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करतो. असं दिवसभर असं उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण या ठिकाणी दत्त महाराजांच्या कृपेने प्रसन्न झालेला आहे. तरी आपणही या ठिकाणी येऊन दत्त महाराजांचा दर्शनाचा लाभ घ्यावा व प्रसादाचा लाभ घ्यावा, कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा, अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. तीर्थक्षेत्र म्हणून घोषित झालेलं आहे. तरी बापू खलानी यांनी 10 लाख रुपये मंजूर केलेले आहेत मंदिर सुशोभीकरणासाठी. तरी आपण सुद्धा या ठिकाणी यावं आणि दत्त महाराजांचं दर्शन घेऊन त्याचा कृपाआशीर्वाद प्राप्त
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.